तो आता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करू, ते म्हणजे भारतातील ऋतू. लिहिलंय का आपण काही त्याच्यामध्ये? फक्त चक्रीवादळ एवढंच लिहिलंय ना? हवामानावरती परिणाम करणारे घटक, त्यातला शेवटचा टॉपिक आपण चक्रीवादळ लिहिलं, बरोबर? डॅश करून लिहा फक्त पुढे, कारण आपल्याला हे पुढे जास्त डिटेलमध्ये येणार आहे. सध्या फक्त एवढंच लिहा की चक्रीवादळामुळे कमी दाबाच्या पट्ट्याच्या अस्तित्वावरती, कमी दाबाच्या त्याच्या अस्तित्वावरती परिणाम होतो. म्हणजेच अंतिमतः पाऊस पावसाचे प्रमाण आणि त्याचे वितरण, पावसाचे प्रमाण आणि त्याचे वितरण यांच्यावरतीही परिणाम. ठीक आहे, एवढं सफिशियंट आहे. पुढे आपल्याला चक्रीवादळ किंवा सायक्लोन्स थोडंसं डिटेलमध्ये अभ्यासायचं. ठीक आहे, त्यानंतर भारतातील ऋतू. तर ज्यावेळेस आपण ऋतूचा विचार करतोय तर मला आधीच्या लेक्चरमध्ये आपण सांगितलं होतं, मुख्यतः जगभरामध्ये किती ऋतू मानले जातात ते मला आधीच्या लेक्चरमधला काही फारसं आठवत नाही. दोन ऋतू मानले जातात, एक आहे उन्हाळा, काय तर आहे हिवाळा, त्याला आपण म्हणतो विंटर. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त आणखी दोन ऋतू इंग्रजीमध्ये मानले जातात, एक आहे स्प्रिंग आणि एक आहे ऑटम. हे आपल्याला मराठीमध्ये आपण हे शब्द फारसे ऐकलेले ते जास्त त्याचा लोड घ्यायचा नाही. ठीक आहे, अपार्ट फ्रॉम that जर आपण विचार केला तर चार ऋतू आहेत आपल्याकडे. जर तुम्ही कुठलाही स्टँडर्ड टेक्स्टबुक बघितलं NCERT, याच्यामध्ये या चार ऋतूंचा आपण भारतामध्ये कोणते ऋतू म्हणतो? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, तीन ऋतू म्हणतो, बरोबर. ऍक्च्युली जर पाहायला गेलं तर बुक्समध्ये चार ऋतूंची माहिती आहे. दोन ऋतू तर आपल्याला माहिती आहेत. पहिलं म्हणजे हिवाळा, दुसरा म्हणजे दुसरे दोन ऋतू कोणते? एक म्हणजे मान्सूनचा एक ऋतू, म्हणजे ज्यावेळेस पाऊस भारतामध्ये येतो. ओके. आणि दुसरा जो ऋतू आहे तो आहे पोस्ट मान्सून, म्हणजे ज्यावेळेस परतीच्या पावसाला सुरुवात होते. ओके, म्हणजे मान्सून एंड होत असताना जो पाऊस पडतो त्याला इंग्रजीमध्ये रिट्रीट ऑफ मान्सून वापरला जातो, परतीचा पाऊस. किंवा याला दुसऱ्या भाषेमध्ये ते आपण म्हणतो तर नॉर्थ ईस्ट मान्सून, हा ईशान्य दिशेकडून येणारा जो पाऊस आहे याला चौथा ऋतू म्हणतात. लक्षात राहील. हा क्वेश्चन मला एकदा इंटरव्ह्यूला सुद्धा विचारलेला होता, भारतामध्ये ऋतू किती आहेत? ओके, तर ठेवा, भारतामध्ये चार ऋतू आहेत. उन्हाळा, तर मान्सून म्हणजे पावसाळा, तर रिटर्निंग मान्सून पाऊस, हा ऋतू लिहून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा लिहा उन्हाळा, महिने लिहा मार्च मे, मार्च ते मे. त्यानंतर मान्सून, जून ते सप्टेंबर. त्यानंतर पोस्ट मान्सून म्हणजेच परतीचा पाऊस किंवा परतीचा मान्सून, महिने लिहा ऑक्टोबर, नोव्हेंबर. आणि सगळ्यात शेवटी विंटर म्हणजेच हिवाळा, लिहा डिसेंबर ते फेब्रुवारी.
ठीक आहे. तर पहिलं हेडिंग द्या उन्हाळा. आपण एक दोन तीन वाक्य लिहून घेऊ प्रत्येक सीझनची. म्हणजे जर तुम्हाला सूर्याचे भासमान भ्रमण जे मी तुम्हाला सांगितलं होतं ते जर आठवत असेल तर विषुववृत्तावरती कोणत्या महिन्यात असतो सूर्य? मार्च महिन्यामध्ये, बरोबर. लक्षात कसं ठेवायचं ते पण तुम्हाला सांगितलं. त्यानंतर कर्कवृत्तावरती जून. म्हणजे अशी मुवमेंट त्याची चालू आहे. मार्च कडून विषुववृत्ताकडून उत्तरेकडे तो चाललेला आहे, कर्कवृत्ताकडे चाललेला आहे, मार्च ते जून, बरोबर. त्यानंतर पुन्हा एकदा तो दक्षिणेकडे यायला सुरुवात होते. विषुववृत्तावरती तो कधी येतो? सप्टेंबरमध्ये. पुन्हा एकदा तो कर्कवृत्तावरती येतो त्या महिन्यात डिसेंबर. हे महिने आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. हे का सांगतोय तुम्हाला? आहे इथे समर, ज्यावेळेस आपण उन्हाळा म्हणतो, उन्हाळ्याची सुरुवात कधी होते? मार्च महिन्यात. लहानपणापासून असं केलेलं असतं, बरोबर ना? अरे मार्च, एप्रिल, मे, उन्हाळा, ऑगस्ट पावसाळा. आता लक्षात ठेवायचं नाही, आपण शाळेच्या पुढे आलेलो आहोत. Write down. सूर्याच्या भासमान भ्रमणामुळे त्याच्या भासमान भ्रमणामुळे सूर्याची लंबरूप किरणे याची लंबरूप किरणे विषुववृत्ताकडून हळूहळू कर्कवृत्ताकडे सरकत जातात. ओके, त्यामध्येच खाली लिहा तापमान. द्वीपकल्पाचा दक्षिणेकडील भाग द्वीपकल्पाचा दक्षिणेकडील भाग आणि किनारपट्टीचा प्रदेश येथे तापमान जास्त आढळते. येथे तापमान 35 डिग्री सेंटीग्रेड पेक्षा जास्त आढळते. आपल्या शरीराचं तापमान किती असतं? 7 डिग्री फॅरेनहाइटमध्ये किती म्हणजे? फॅरेनहाइटमध्ये फॉर्म्युला काय? सेल्सिअसमधून फॅरेनहाइटच्या. मी आउट ऑफ the blue काही विचारत नाही बरं का. वर्गात उभं असताना मी विचारलेलं काहीही आउट ऑफ the blue नसतं. कुठेतरी आतापर्यंत मागच्या 10 ते 12 वर्षात कुठल्या ना कुठल्या तरी एक्झाममध्ये याचा ओके. सेल्सिअस आणि फॅरेनहाइट कन्व्हर्जन कसं करायचं त्याच्यावरती एसएने आतापर्यंत 6 ते 7. ओके. फॉर्म्युला सहावीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकात C by 5 is equal to F minus 2 by 9 हा फॉर्म्युला आहे सेल्सिअसमधून फॅरेनहाइट किंवा फॅरेनहाइटमधून सेल्सिअसमध्ये. ठीक आहे. त्यानंतर पुढे लिहा हवामान. उन्हाळ्यामध्ये हवामान कसं असतं? अतिउष्ण, कॉमा, उत्तर प्रदेश आणि पंजाब येथे, उत्तर प्रदेश येथे धुळीची वादळे येतात. उत्तर प्रदेश येथे धुळीची वादळे येतात, त्यांना लू आणि नॉर्वेस्टर हे म्हटले जाते. नॉर्वेस्टर. आपण मराठीमध्ये शब्द वापरतो उन्हाळं लागलं, बरोबर? उन्हाळ्यामध्ये जनरली उन्हाळं लागतं. तेच काय होतं, ज्यावेळेस आपण युरिन पास करतो त्यावेळेस आपल्याला जळजळ होते. ओके, जळजळ का होते? शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं. बेसिकली आपण युरिन पास करतो म्हणजे युरिन मार्फत काय होतं, शरीरातले टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकले जातात. स्पेशली याच्यामध्ये काय असतात तर सॉल्ट्स असतात. त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये काय होतं, ऑटोमॅटिक शरीरातलं पाण्याचं प्रमाण आहे कमी झालेलं असतं, म्हणजेच क्षारांचं प्रमाण वाढलेलं असतं. त्यावेळेस आपण युरिन पास करतो त्यावेळेस जे क्षाराचे कण असतात ते स्किनला रप्चर करतात, त्यामुळे आपल्याला जळजळ जाणवते. त्याला म्हणतात उन्हाळं लागणं. उन्हाळं लागणं म्हणजेच हिंदीमध्ये लू. ओके, हे जी धुळीचे वादळ येतात त्या धुळीच्या वादळांनाच त्यांनी नाव दिलेलं आहे. ओके, वाऱ्याचं नाव आहे लू. नाव काय आहे? नॉर्वेस्टर. ओके, ही दोन नावं लक्षात आहेत, एरियाज लक्षात ठेवायचे आहेत. लू कुठे आहे? उत्तर प्रदेशमध्ये. नॉर्वेस्टर कुठे आहे? पंजाबमध्ये. त्यानंतर पुढे लिहा पश्चिम बंगाल आणि आसाम. पश्चिम बंगाल आणि आसाम या ठिकाणी कालबैसाखी. काल बैसाखी म्हणजेच काय, पण मराठीमध्ये कसे म्हणतो ना, चैत्र वैशाख, बरोबर? तो वैशाख म्हणजेच काय तर बैसाखी. बैसाखीमध्ये वाहणारे जे वारे आहेत, काल, काल म्हणजे काय, मराठीत म्हणतो ना काळ आला होता पण वेळ आली नव्हती. काळ म्हणजे काय तर एकदम डेंजर अशी कंडिशन, वारे अत्यंत वेगाने वाहत आहेत, तर सगळी आडवी होत आहेत. त्या प्रकारचे जोरदार वारे जे वाहतात जनरली एप्रिल मे या टाइम पिरियडमध्ये जेव्हा बैसाखी चालू असते त्या वाऱ्यांना म्हटलं जातं कालबैसाखी. त्यानंतर सफिशियंट लिहा मान्सून, म्हणजेच पाऊस.
हे दोन स्किप करू आपण, पाऊस आणि परतीचा पाऊस, कारण तो आहे आपण याच्या सध्या लिहून घ्या. उन्हाळ्यानंतर डायरेक्टली हिवाळा, that is winter. Write down. सूर्याच्या भासमान भ्रमणामुळे, सूर्याच्या भासमान भ्रमणामुळे सूर्याची लंबरूप किरणे विषुववृत्ताकडून मकर वृत्ताकडे सरकत जातात. सामान्यतः ऑक्टोबर महिन्यापासून भारतीय उपखंडाच्या कोणत्याही भागावर, भारतीय उपखंडाच्या कोणत्याही भागावर सूर्यकिरणे लंबरूप पडत नसल्याने या महिन्यापासूनच, या ऑक्टोबरपासूनच हिवाळा अनुभवास येतो. हवामान.
कोरडे आकाश, कोरडेचा अर्थ आहे कोणत्याही प्रकारचे ढग नसते. कोरडे आकाश, थंड हवामान आणि कमी आर्द्रता. वारे सामान्यतः ईशान्येकडून नैऋत्येकडे वाहण्यास सुरुवात होते.